महानगर आयुक्त स्वतः आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, खरं तर डीपी जो रद्द झाल्याची घोषणा उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांकडनं करण्यात आलेली आहे, नेमके काय कारणासाठी हा डीपी रद्द करण्यात आलाय?
नाही, प्राधिकरण सभेसमोर आम्ही हा विषय ठेवल्यानंतर त्याच्यावर चर्चा झाली आणि साधारणतः ज्या अडचणी म्हणजे लोकांनी उपस्थित केलेल्या होत्या, म्हणजे एकूण 70,000 अडचणी आलेल्या आहेत, तर त्यातल्या बहुतांशी गोष्टींचा अभ्यास करून मग हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
पण मुळामध्ये सगळ्यात मोठा जो आक्षेप होता की तो डीपी तयार करत असताना आरक्षणं जी आहेत ती पैसे घेऊन टाकल्या गेली होती आणि अशा पद्धतीचे आरोप करत आज राजकीय पक्षांनी त्या संदर्भात मोठे आंदोलन केलंय पुण्यामध्ये आणि तसे पुरावे असल्याचंही म्हटलंय. या सगळ्याची शहानिशा आपणही आपल्या स्तरावर करणार आहात.
नाही, असं तर माझ्या काही ऐकवत नाही, म्हणजे माझ्यापर्यंत कुठला विषय आलेला नाही आहे आणि कुणी बोललेलं पण नाही आहे.
पण मग काय परिणाम होणार आहेत या डीपी रद्द झाल्यामुळे आणि पुढची जी भूमिका आहे PMRDची ती काय असणार आहे?
नाही, आता हा DP म्हणजे जरी भविष्यात गेला तरी मध्यंतरी मी ह्या सगळ्या गोष्टींचा म्हणजे अभ्यास केला किंवा जे कोणी एक्सपर्ट्स आहेत त्यांच्याशी बोललो, तर असा काही त्याच्यावरती परिणाम होणार नाही, कारण जी काही विकास कामं आम्हाला करायला लागतात तर ती सगळी म्हणजे जमीन संपादन करूनच करायला लागतात. त्याच्यामुळे DP असलं काय आणि RP असलं काय, ॲक्विशन हे आम्हाला करावंच लागणार आहे. त्यामुळे तसा विकास कामांवरती काही परिणाम नाही होणार.
पण पूर्वी जी आरक्षणे टाकल्या गेली होती त्या संदर्भात ती रद्द केली समजायचंय किंवा काय एकंदरीत?
नाही, त्याच्याबाबत आम्ही निर्णय घेतोय.
दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा सुरू आहे, एकतर नदी सुधार प्रकल्प जो आहे तिन्ही संस्था राबवत आहेत. PMRDची त्या संदर्भात नेमकी भूमिका काय आहे? बऱ्याच ठिकाणी NOC नाही वृक्षतोड केली जाते आणि तरी हा प्रकल्प राबवला जातो असे आरोप होत आहेत.
नाही, PMRDने म्हणजे हे तीन प्रकल्प जे आहेत, तीन म्हणजे चार प्रकल्प, इंद्रायणी, पवना, मुळा आणि मोठा, तर चारहीसाठी DPR करायला घेतले होते. त्यातला इंद्रायणीचा प्रकल्प जो आहे, प्रकल्प अहवाल हा आम्ही राज्य सरकारमार्फत केंद्र सरकारला पाठवला आहे. तो 671 कोटी रुपयांचा आहे. आणि पवनेचा जो प्रस्ताव आहे DPR, तर तोही तयार करून राज्य सरकारकडे पाठवला आहे, तो 218 कोटी रुपयांचा आहे. मुळेचा आणि मोठेचा जो आहे तो प्रस्ताव तयार करणं सुरू आहे. आता ह्याच्यामध्ये हे नदी प्रदूषण जो आहे तर त्याच्यावरती फोकस PMRDचा राहिला आहे. म्हणजे नदी प्रदूषणाव्यतिरिक्त नदी सुधार किंवा अन्य ज्या बाबी आहेत त्या ह्या DPRमध्ये आम्ही कन्सिडर केलेल्या नाही आहेत. म्हणजे प्राधान्यानं प्रदूषण कमी करणं, तर याच्या संबंधी माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी आळंदी भेटीच्या वेळी आणि जेव्हा जेव्हा ते पुण्यामध्ये आले तर त्या त्यावेळेस याच्या संबंधी सूचना दिलेल्या होत्या. त्यास अनुसरून सर्वच नद्यांच्या बाबतीत ही भूमिका PMRDकडनं घेतली गेली आहे आणि मुख्यमंत्री महोदयांच्या बैठकीमध्ये याला मान्यता पण दिली आहे, म्हणजे प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. सो पुढच्या एक अजून महिना दोन महिन्यामध्ये उर्वरित दोन नद्यांचे पण DPR तयार होतील आणि ते शासनापर्यंत जातील.
अर्थात तर आपण बघितलं की ज्या पद्धतीनं विकास आराखडा जो आहे त्यावर पूर्णतः न्यायालयाचा निर्णय जेव्हा येईल त्यानंतरच पुढचे निर्णय आम्ही घेऊ अशा पद्धतीची स्पष्टोक्ती म्हस यांनी दिलेली आहे. पुढील न्यूज सुरेश पाटील सर, गोविंद वाकडे, news18 lokmat, Pimpri Chinchwad.